सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय किती लोक येतात आणि बरेचसे मेसेज आले ज्यानी ज्यानी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात तर सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नतम शुभेच्छा होत्या आपले धारती बंधू राज ठाकरे आज जर तुम्हाला मातोश्रीवर भेटायला आले yes. त्यांनी शुभेच्छा दिल्या सात वर्षानंतर राज ठाकरे तुमच्या भेटीला आले आणि शुभेच्छा दिल्या काय नेमकं चर्चा झाली काय आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित तर नुसता द्विगुणित नाही कित्येक पटीने तो गुणित झालेला आहे त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय काळ आहे तो चांगला शिवसेना फोटो आपला ट्विट केला त्यामध्ये आपण दोघे एकत्र दिसत आहे पाठीमागे बाळासाहेबांची तस्वीर आहे आणि त्यातमुळे त्यांनी पर्टिक्युलरली उल्लेख असा केला की शिवसेना पक्षप्रमुख मग काय त्यावरून चर्चा तुम्हाला काही तो सूचक संदेश द्यायचा होता पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय चुकीचं चर्चा करतात दोन शिवसेना दोन शिवसेना नाहीच आहेत ना त्याचं म्हणून म्हणजे चुकीचं काय त्याच्यात ठीक आहे अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांचं त्यांच्या खोलीमध्ये गेलं याची बातमी काय आहे ठीक आहे चला आज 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 बऱ्याच वर्षानंतर आज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याच्यामुळे साहजिकच आहे मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्द प्रयोग आहे द्विगुणित द्विगुणीत तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा सरप्राईज होतं सरप्राईज होतं कारण असं कळतं की सकाळीच एक पंधरा वीस मिनिटं बघून कोण आला आणि ते स्वतः